आटपाडी येथील प्राथमिक शाळेमधील पटसंख्या कमी होत आहे. त्याचबरोबर प्राथमिक शाळा ह्या बंद पडत चाललेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये प्राथमिक शाळेतील शिक्षक, सगळे शिक्षक नाही परंतु एक ठराविक शिक्षक आहेत, ते ठराविक शिक्षक हे शाळेच्या टायमिंगमध्ये आटपाडी शहरामध्ये बाहेर वावरताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामधीलच एक आम्ही आज या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी त्याचबरोबर गट विकास अधिकारी यांना आम्ही लेखी तक्रार दिलेली आहे की या आटपाडी तालुक्यातील आटपाडी शहरातील या निमोड रोडला मापटेमाळा या ठिकाणी दाजीमाळा ही वस्ती आहे आणि त्या वस्तीमध्ये जी काय प्राथमिक शाळा आहे त्या ठिकाणी त्या प्राथमिक शाळेतील शिक्षक श्रीकांत कुंभार हे श्रीकांत कुंभार शाळेच्या टायमिंगमध्ये वारंवार तालुक्यामध्ये बेकायदेशीररित्या वावरतात, फिरतात. चहाच्या टपरी असेल, हॉटेल असेल या ठिकाणी राजकीय नेत्यांबरोबर कार्यकर्त्यांबरोबर हे चहा पिताना, गप्पा मारताना, नाश्ता करताना त्या ठिकाणी आम्हाला दिसतात. आज सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान हे शिक्षक श्रीकांत कुंभार हे एम एस सी बीच्या पुढे जे हॉटेल आहे बालटेनचं हॉटेल, त्या बालटेनच्या हॉटेलमध्ये हे त्या ठिकाणी बसून होते आणि अशा परिस्थितीमध्ये गटशिक्षण अधिकारी लाडे यांना आम्ही या शिक्षकाच्या संदर्भात तक्रार करायला गेल्यानंतर हे लाडे या शिक्षकांना पाठीशी घालतात. या लाडेंच्या ला आटपाडी तालुक्यातील प्राथमिक शिक्षक हे बेकायदेशीररित्या वागत आहेत. त्यामुळे अशा शिक्षकांवरती आणि अशा गटशिक्षण अधिकाऱ्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही विभागीय आयुक्त पुणे यांच्याकडे लेखी लेखी तक्रार केलेली आहे. तसेच गट विकास अधिकारी यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही तक्रार दिलेली आहे. यापूर्वी सुद्धा आम्ही सी ओ साहेबांना या शिक्षकाच्या संदर्भात आटपाडी तालुक्यातील प्राथमिक शिक्षक जे आहेत, जे राजकीय शिक्षक आहेत यांच्या संदर्भात वारंवार तक्रार केलेली आहे, परंतु हे सी ओ साहेब हे या शिक्षकांना पाठीशी घालताना दिसत आहेत. एकंदरीत हे जे काही राजकीय शिक्षक आहेत हे एका भाजप पक्षाचे कार्यकर्ते असल्यागत या ठिकाणी वागतात आणि त्यामुळे सी ओ साहेब या राजकीय शिक्षकांना पाठीशी घालतात. त्यामुळे हे सी ओ साहेब लोकसेवक आहेत का भाजप सेवक आहेत हे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना प्रश्न या ठिकाणी उपस्थित करत आहे. त्याचबरोबर ज्या राजकीय शिक्षकांनी राजीनामा दिलेला आहे त्याच पद्धतीने अजून कोणाला ज्या शिक्षकांना राजीनामा द्यायचा आहे त्यांनी राजीनामा द्यावा आणि खुशाल राजकारणामध्ये आपलं राजकारण करावं.